नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आता सकाळची वेळ आहे आणि इथे माझं चाललेलं आहे घासाला पाणी द्यायचं काम, कारण घरचे गेलेले आहेत बाहेर, त्यामुळं म्हटलं थोडंसं मोटर चालू करून 2-4 वाफे भरावेत, त्यामुळं घासाला पाणी सोडून दिलं होतं. आणि बराच वेळ लागतो, उन्हामुळे जास्त पाणी घेतं जमीन, त्यामुळं जास्त वेळ लागत होता. त्यामुळं मोबाईलवर टायमिंग लावून बसले होते झाडाखाली निवांत. आणि इकडं आपले टाकलेले कांदे आणि इकडं काही कांदे टाकलेले, त्यावरती पात वगैरे टाकलेली आहे. आणि बाजूला ना इकडं मोठी आरण लावलेली आहे कांद्याची, इथं भरपूर असे कांदे आहेत. आणि त्यामुळं त्या दिवशी पाऊस आला होता, त्यामुळे इथं कागद वगैरे टाकलेला, आता कागद काढून टाकला आहे, पातच आहे. आणि तिकडून चिकूच्या झाडांची सावली येते, त्यामुळं कांदे खराब होणार नाहीत. आणि हे कांदे ठेवायचे आहेत, आरण नाही त्यामुळे हे असे टाकलेले आहेत, नंतर पावसाळ्यात विकायचे आहेत. आणि इकडं हे आपले कांद्याचं बी बनवण्यासाठी एक गोट लावलेले, तर गोट पण आता चांगले झालेले आहेत. आणि इकडं आहे आपले आरण. तर असे आता उन्हाळ्यात कांदे स्टॉक करून ठेवलेले आहेत आणि घासाला पाणी चालू आहे. तर बघा उन्हाळ्यापासून पण सर्व शेत असं हिरवंगार आहे इकडे, खूप असं मस्त वाटतंय. मका वगैरे आहे, घास वगैरे आहे, जनावरांसाठी चारा आहे. तर इथे काही प्रतूची शॉपिंग केली होती, तर त्याच्यासाठी कपडे घेतले होते. तर इथे छान असे टी शर्ट आणले होते त्याच्या बाबांनी, तर मला खूप आवडला हा ब्लू कलरचा टी शर्ट. आणि तो येल्लो पण छान होता, पण येल्लोचं जरा त्याच्या बाहीच्या होत्या ना, त्या लॉंग होत्या. म्हटलं आता उन्हाळ्यात कसं पण तिथं शिल्लक नव्हते, पप्पा बोलले, त्यामुळे त्यांनी घेतलं. मला असू दे त्या एखादा राहून देऊ. आणि काही उन्हाळ्यासाठी ना असे पातळ असे शर्ट घेतले होते, म्हणजे त्यांनी गरम पण नाही होणार आणि मुलांना असे टोचत वगैरे नाही आणि एकदम सॉफ्ट होते. तर हे दोन त्यासाठी कपडे घेतलेले ड्रेस, तर छान होते हे. नंतर मी त्याला तो ट्राय पण केला, तर खूप छान वाटत होता, खूप मस्त आहेत. मला कपडा पण छान आवडला आणि कलर पण आवडले.
तर त्यानंतर मी ते gold Bleach करण्यासाठी घेतलं होतं. तर सुरुवातीला आपला चेहरा छान असा वॉश करून घ्यायचा आहे. आणि ह्या दोन डबे असतात, यात एक पावडर आणि एकात क्रीम असते. हे दोन्ही एकत्र मिक्स करायचं छान असं. आणि त्यासोबत हे लावण्यासाठी पण दिलेलं असतं, त्याने पूर्ण फेसला लावायचं. आणि त्यावरती लिहिलेलं पण असतं कोणत्या स्किनसाठी किती वेळ ठेवायचं काय, ते आपल्याला वाचून सर्व करायचं. आणि त्यानंतर हे ब्लीच बूस्टर हे आहे ना, हे नंतर लावायचं आहे ब्लीच झाल्यानंतर. तर छान असं ब्लीच होतं आपलं. Okay, bye bye.